धरून चला धुळं आणि मागं मालेगाव मागं राहून गेला. आता आम्हाला डायरेक्ट डोकं बंद पडलं. काय झालं मॅटर करा काय डोकं पडत नाही. आईच्या गावात पहिल्या दिवशी हा वाटोळं झालं आमचं फार. असं इथं मस्त.
घे, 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 घे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता फायनली तो दिवस आलाय जो दिवसाची आपल्याला लई दिवसापासून वाट होत वाट पाहत होतो आपण त्या दिवसाची. तर फायनली आपलं अठ्ठावीस तारीख आली ना, आपण आता आज स्पिती आणि दोन धामच्या ट्रिपला निघाला रेडी आहे. ट्रॅक्टर उभा आहे, वर करून दिले, मागे दोन ड्रम ठेवले. हा त्याच्यामध्ये मटेरियल ठेवून घेऊ आणि लवकर निघू. एक आईन थोडंसं ही चाकाव केलं त्याची चाकून घ्यायला लागेल. ऑइल पाणी पाहून एकदम चेंज, ट्रॅक्टर ओके. फक्त आता निघायची वेळ आहे. इकडं मटेरियल ठेवून घेऊ, बाहेर काय असेल ते बांधून घेऊ आणि लवकर निघू. आधी मटेरियल ठेवून घेऊ आधी, मग पुढे बघूया. आणि माझ्यासोबत येतोय ऋषी आणि हर्षा, दोघं पण निघाले ऑन the way. एक अर्ध्या तासात पोहोचून जातील आणि आपण दहा वाजता इकडं जाणारे पंपावर, तिकडून आपण निघणार. आधी चालूया मध्ये, आधी मटेरियल ठेवून घेऊया लवकर आणि निघूया. तर फायनली बघू शकता झालं आहे आपली सगळी पॅकिंग. बॅगी इथं मागं आपले डिझेलचे ड्रम ठेवले, हे बेडशीट ठेवले, बसायचं कुशन टेक लावायला, टोचनचा पट्टा महत्त्वाचा तो घेतला, गॅस टाकी घेतली आणि मागे इथं आपल्या बॅगी ठेवले, काही मटेरियल जे लागणार मटेरियल ठेवले. आणि आता हर्ष येऊ राहिला, पाच मिनिटात पोहोचल तो. आणि ऋषा पण येऊ राहिला पंधरा एक मिनिटात, ऋषा पण येऊन जाईल. ट्रॅक्टर एकदम ओके सेटअपमध्ये येऊन ओके वाटत नव्हतं तेवढं सगळं बसेल पण बसलंय सगळं, नव्हतं तेवढं सगळं बसल पण बसलंय प्रॉपर एकदम. काय विषय राहिला नाही आता, कौतुक संपला आपला सगळं. आता पाच दहा मिनिटात पोर येतील. एक आपण नऊ वाजता नऊ सव्वा नऊ साडे नऊ इथून निघू करून पंपावर जायला टेन्शन आहे. इथं सगळं बॅगी बिगी ओके राहिलंय, टेन्शनच नाही आता. ठीक आहे चला आता येतील पोरं, अजून काय असं आवरून घेऊ आणि लवकर निघू. अजून आपलं चार्जर ते घ्यायचं ते घेऊन टाकू. बघू शकता फायनली निघायचं वेळ आली आपली आणि सगळे पोरं आले. हर्ष आपल्या सोबत आहे, त्याचा भाऊ भाऊ आहे, काका आहे, मांग्या कृणान्या मुतखाडा पपटराव आहे, ऋषी तिकडे आलाय. निघू आपण आता, घरची चालले, घरची उभी इकडे सगळे आता निघू आपण आता. नाव घ्या, नाव घ्या. <laughs> बसू का तू बी? हळू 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 हळू, थांब थांब थांब, एक आयडिया करू,
आडवा करतो आडवा.
आडवाच करून घेऊ. चला बेटा, थोडंसं किडं पुढे गेलं का आपण हे करून घेऊ मॅनेज. चला बसून घे तू. चला चला,
चला काका,
बरं वाटतं थोडंसं. आता निघालो फायनली आपण इकडून. आता
भारी वाटतंय भारी.
वरुषा मागून व्हिडिओ काढत होता, आपण निघू राहिलो आता. आपण पंपावर होणार आहे, पटकन डिझेल टाकून घेऊ एकदाचा.
हो गौरव नाही पाहत.
आता इथं मस्त.
आम्ही अक्षय दादा थोडे भावूक झाले होते. तर मित्रांनो आलोय पंपावर आता. पहिलं फ्यूल करतोय आता याच्यात. फर्स्ट फ्यूल चालू आहे. किती फ्यूल बसतो बघू आता. हा आमचा खास जोडीदार कृष्णा.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार. हे सगळे अक्षय दादाची मित्रमंडळी. हे पप्पू दादा. पप्पू दादा काय सांगणार, तुमचा मित्र निघालाय आज.
सुखरूप यात्रा होती.
असं काय खर्च वगैरे असेल तरी आम्ही काय अडचण नाही आम्हाला.
दिली दिली.
आम्हाला दिली तर आम्हाला काय अडचण नाही. असं आहे का?
सांडलं वर झाले ते एकाच साईडला माणसं.
फ्यूल होत आलाय. फ्यूल जवळजवळ चार हजाराचा डिझेल बस. ठीक आहे नाही.
गडावर घे तर. घे, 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 काढ रे फोटो. तुला जे आपण काय बस म्हणतोय.
फोटो काढ रे एका दोन.
काढले काढले.
तर घरून निघालोय फायनली आणि आता आलो आपण वडळीमध्ये. बघू शकता पुलाव आहे. मग आज एवढं तरी बरं आहे का मौसम मस्त नाही, पाऊस काहीच नाही म्हणून बरी वाट राहिलं. इकडे ऋषी शेट बोलले आरशा ऐकून बसले आणि चाललो आम्ही आता गप्पा गप गप्पा गप निघूया आता लवकर जाऊया पुढे जाऊन कुठेतरी जेवायला थांबू. जेवायचं तेवढं लवकर आहे, त्याच्यामुळे थोडंसं एक दोन तास थांबू. चांदवडच्या पुढे गेलो थांबू कुठं तरी जेवायला. आता आपण मागचीच आपण धुळ्यात जेवलो होतो, या वेळेस बघू आता कधी जेवतो काय. जाऊया आता फटाफट पटापट पुढे जाणार दन मस्त इथं फास्ट मध्ये जायला लागल. सगळं पॅक करून घेतलं, फक्त आपल्याला एक कागद घ्यायचं राहील, तेवढा कागद घेऊन टाकला का मागं टेन्शन राहणार नाही परत. म्हणजे आमचं येईल मटेरियल सगळं मागं निघून जाईल. आता लवकर जाऊया सोकरच फाटे आपल्या एक ठिकाणी दोन काम छोडून करून घेऊ.
फोन काढ, व्हिडिओ काढेल.
मन सुखाचा प्रवास होऊ दे.
हे पाहुणे आले ते जार द्यायला साठी. आता चांदवडच्या टोल नाक्यावर पोहोचलोय आम्ही. आता वाजले बारा वाजता पोहोचलोय आम्ही टोल टोल नाक्यावर चांदवडच्या. आता इकडे तर कोणीच नाही.
लोखंडी दांडा नाही लोटला असता.
हम्म.
टोल नाका सोडलाय आपण. आता चांदवडमध्ये एंट्री होतीये. बघू आता चांदवडच्या देवीला जायचंय का नाही ते चाललंय. देवी करायची जायचं नाही, टाइम नाही पुढे येताना आपण करू शकतो, त्याच्यामुळं बघू आता काय होतं काय नाही. जर लवकर जर पोहोचलो तर टाइम उरला, वातावरण झालं पावसाचं दोन विषय काही नाही. जर वातावरण नाही झालं पाऊस नाही आला तर थांबू, नाही तर मग निघून जाऊ. ठीक आहे चला आता बघूया पुढं चांदवड येईल. अजून थोडी शॉपिंग करायची आहे पोराला, हा थोडी शॉपिंग करणार आहे, हा याला काहीतरी घ्यायचंय, मग जाऊया पुढं. लवकर जाऊन संध्याकाळी लवकर जायचं आपल्याला. मग कमीत कमी आपण नर्मदा नदीपर्यंत तरी गेलो पाहिजे, टार्गेट आपलं. ठीक आहे चला जाऊया लवकर आता गप्पा गप. चांदवडमध्ये आपले मित्र भेटले आपले, चला चला चला. इज्जत दिली तर इज्जत भेटत असते हे लक्षात ठेवा, त्याच्यामुळं लय टेन्शन घ्यायचं नाही. इज्जतीत जायचं. एक दोन दिवस लेट झालं ते चालले यायला, पण काम प्रॉपर करायचंय. चला आता चांदवडच्या घाटामध्ये आपण जाऊया आता पटकन पुढं. आता पुढं आपण आपल्याला हा हे लागल पुढं काय गावांचा राऊड लागल. राऊड नंतर आपल्याला एक पुढं पत मालेगाव बिलेगाव लागल. त्याच्या आधी आपल्याला एक मंगरुळ फाटा काहीतरी कोणतरी फाटा आहे का काहीतरी गावाचा तिथे एकदम थांबलाय, त्याला पण भेटायचंय. त्याला भेटून लवकर जाऊ पुढं. बघू शकता मालेगावच्या मागे आपण एक पंधरा वीस किलोमीटर.
काहीच नाही वाटलं अजून, काहीच पावडर तुम्ही आल्यापासून काही.
आणि हे मित्र आपले नाशिकचे आणि काही पिंपळगावचे तिकडचे भेटले ते. ते चालले मालेगावला, ते भेटले रस्त्यात, मग थांबलो दोन मिनिटं.
बरं ठीक आहे, करतो साहेब.
हॅपी जर्नी भाई.
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद.
चलो.
धन्यवाद. येऊ का? तर बघू शकता मी मालेगाव चाललो होतो आता, म्हणजे मालेगावच्या मागचे यशभाऊच्या दुकानावर थांबलो आपण. यशभाऊ नमस्कार. बसलो, चहा पाणी झालं मस्त ओके. पंधरा मिनिट अर्धा तास बसलो मस्त. पोर काटाळे. ऋषी काय झालं डो डोळ्याला काय झालंय का? देऊ का ड्रॉप देऊ? दोन दोन टेम्पोलीचे देऊ का तुला? नाही ना, ठीक आहे. मस्त वाटलं थोडं बसलो, एकदम एन्जॉय केला. हर्षा बसलो इकडे.
काय बाबा, मला जायची काही पडली, जायची काही कितीला?
आणि काय म्हणणं आहे तुझं? कुठं जायची पडली तुला काही स्पितीला? ए अरे मुंबई अजून बहुत दूर आहे, एवढ्या याच्यात नाही, एवढ्यात नाही होणार.
अरे गल्ली ते दिल्ली गंमत करायची.
हा असं काय होणार नाही. मी तिथे चाललो होतो आम्ही, दोन मिनिटं लघवीला लागली ऋषीला, ट्रॅक्टर थांबवला. पण काय विषय झाला काहीच कळलं नाही आम्हाला. अचानक इकडून डायरेक्ट ऑइल आलंय, ही फुटेल, ही नळीतून आलं का कुठून आलं तेच कळून राहिलं. आता काय वाढवे इकडून धुळं किती राहिलं? वीस किलोमीटर,
छत्तीस किती? छत्तीस छत्तीस.
तीस किलोमीटर जवळपास धरून चालला धुळं. आणि मागं मालेगाव मागं राहून गेला. आता आम्हाला डायरेक्ट डोकं बंद पडलं. काय झालं मॅटर करा काय डोकं पडत नाही. आईच्या गावात पहिल्या दिवशी हा वाटोळं झालं आमचं फार. आता पाहतो काय विषय होईल याला, पाहून घेऊ. ट्रॅक्टर चालू करून राहिला आणि बघू आता काय होईल त्याला, एकदम बघू त्याचं. स्टेअरिंग पिळ बरं, पिळ नाही रे, आता नाही निघू राहिलं,
हायड्रॉलिकचा प्रॉब्लेम आहे,
आता नाही आला होती त्याच्यामुळे
लोड पडला, लीक झालं ते लीक.
हो, करून घेतो. ठीक आहे चला आता काय करून देऊ खाली. हा तेच पळू राहिलो ऑइल परत,
थांब थांब थांब, थेंबे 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 थेंबे.
ते पहिलंच पळू राहिलं. आता काय वाढायचं काम आहे ये. मग आपल्याला इकडं आपल्या इकडची माणसं भेटले पब्लिक, प्रशांत भाऊ यांना ते ओळखत असतील. चला भेटले, फुट फुट काढले, ओके वाटलं एकदम. आता नेऊन घेऊ आपण, आता पुढे जाऊया. आपल्या आता ते नळीचं पाहतो काय वेल्डिंग करता ते नळी वेल्डिंग करून घेऊ, म्हणजे कुटाणा संपून जाईल आपला, टेन्शन नाही डोक्याला. निघू आता रस्त्याने माणसं भेटत जाणार ना आपल्या इकडची, त्याच्यामुळे काही लोड घ्यायचं काम नाही. फक्त एवढं त्यांची गाडी पंक्चर झाली, त्यांचंच दाखवलं नव्हतं आणि ते म्हणा पाईप आहे का, पण आपल्याकच नव्हता, त्याच्यामुळे आता नाही आला पाईप. पाऊस चालू आहे थोडा थोडा, नॉर्मल नॉर्मल बुरकट बुरकट चालू आहे इकडे पाऊस. आपल्या काय पाऊस आहे की नाही कमेंट करून सांगा गप्पा गप. जाऊ आता पुढं. पीयूसीचं गरज नाही, पण पीयूसी काढून घ्यायची आपल्याला. दुकान चालू दिसलं का पीयूसी पण काढून घेणार आपण. जाऊया आता लवकर मस्त फास्ट मध्ये. तर फायनली आता आम्ही आलोय धुळ्याच्या टोल नाक्यावर, बघू शकता तुम्ही. आता राडा होणार, पोरं नाही ऐकणार, राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
ऐकत आहे कोण? पाऊस चढले का? आणि तुम्ही जाता टोल नाका क्रॉस करून घेऊ, चहा बी पिऊ मस्त एका ठिकाणी. आणि गॅस वाला भेटला तर पहिल्यांदा गॅस टाकी मारून त्याला एक दोन टपके मारून घेऊ, म्हणजे आम्हालाच खूप राहणार नाही परत. इकडं ठीक आहे रे, इथं ठीक आहे, इथं आहे आपल्याला सोय. पण समजा मनाली सोडली स्पिती, नंतर स्पितीला गेलो, पुढे जाऊन काय राहील आपलं? त्याच्यामुळे आधीच टाकून गेलं कधी योग्य राहील बघू. आता टेन्शन आहे, टोल नाका तर आपल्याला काय लागणार नाही. फक्त लागला तर फक्त बोगदा टोल नाका लागतो, म्हणजे जिकडं बोगदा बिगदा राहतो तिकडं द्यायला लागतं, किंवा एका ठिकाणी एंट्री द्यायला लागते, पाच बीस द्यायला लागते तिकडंच आहे, बाकी काय गरज नाही ठिकाणी. टोल नाक्या मोकार गर्दी दिसते आपली. या बघा क्रॉस केला आपण धुळ्याचं, बघू शकता पोर आराम आरामदायीवर बसले हारशा बघा.
जिरले बाबा जिरले.
हा काय एवढं इतक्यात इतक्यात ठीक आहे. पीयूसी काढायला आलो आपण, पीयूसी काढायचं काम चालू आहे. गप्पा गप ट्रॅक्टरची काढून घेऊ, म्हणजे कुदबी राहणार नाही आपल्या उद्या परत एकदाची, हे व्यवस्थित होऊन जाईल. आणि आम्ही डायरेक्ट कुठून माहिती आहे का, आम्ही ट्रॅक्टर या साईडने काढा जुडून आपले मोटरसायकल येते ना, डायरेक्ट इकडून ट्रॅक्टर घालून राडा करून टाकेली. पाऊस थोडा थोडा चालू आहे, बघू शकता ट्रॅक्टर पाणी तुंबलंय थोडं थोडं आहे. जाऊ पुढं गॅस वेल्डिंगवाला पाहू, वेल्डिंग करून करून घेऊ. बघू शकता फायनली आपण पीयूसी काढली ट्रॅक्टरची. आता गॅस वेल्डिंग करायला बघू शकता, वेल्डिंग गॅस वेल्डिंग. आणि आता ते पाणी देत आहे आपल्याला आणून. ते तीन नट खोलायचे लंकीचे या अडचणीतले, आणि हा एक खोलायचा आहे हा नट. ते खोलल्यानंतर तो पाईप होईल, मग तो वेल्डिंग करायला लागेल. मस्त कुटाण्याचे काम आहे, स्ट्रगल आहे, काही सोपं नाही. घेऊ वेल्डिंग करून आता मग काय. बघा हे नळीने काय खुद गेले आमची, दाखवू वेल्डिंग. इथून ही नळी फुटून जाईल होती, इथून फुटली नळी, त्याच्यामुळं लई निघत होतं भाडा फळ होईल. आता इथं झाली वेल्डिंग, नळी दे आम्हाला व्यवस्थित करून लवकर.
ते ट्रॅक्टर खोललेला आमचा.
गॅस वेल्डिंग तिथं जी नळी तुटली त्याला मारून घेऊ, म्हणजे वाढ येणार नाही परत. हात काळे म्हणून दुसरं बंद होईल. चालू वेल्डिंग करून घेऊ आणि परत होतो.
क्या बात है.
अजून एकदा
लो बाबा लो लो लो.
हा
फायनली अक्षय भाऊ अतिशय परिश्रम घेऊन नळी फिट करत आहे.
पाहिलं ना, ट्रॅक्टर ट्रिपा करणं एवढं सोपं नाही, ट्रॅक्टर चालवणं पण सोपं नाही. असे उद्योग होते कसा कच नळ्या फुटत काही होतं, असं काही करायला लागत भाऊ, सोपं नाही ना. चला भेटूया पुढं, आता झालंय आमचं काम. बघू शकता नळी लावली आहे, पण मागा मनाजोगं काही काम झालं नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं मनात हेच आहे. बघू आता काय होतं काय नाही, जाऊया आणि डायरेक्ट बटलडूच्या शोरूम पुढं होतं, डायरेक्ट बदलूनच घेऊया.
ट्रॅक्टर लावून दिला इकडं. चहाचा ब्रेक घेतला आम्ही इकडं, चहा पित होतो, चहा पेलो मस्त आणि आता निघालोय पुढं. बाटली अटकून देतोय मस्त, पाण्याचे काम येते हो. जेल आहे तर जीवन आहे, नाही तर काय. पोरं बसतील आता मस्त. शिरपूरला स्टे मारा लागणार आहे आपल्याला, कारण की मग नळी फुटल्यामुळे तर आपल्या जवळपास एक दीड तास निघून गेलाय, नाही तर आपण भरपूर पुढे निघून गेलो असतो. बघू शिरपूर स्टँड मारून बरं जॉईंट शोरूमला भेटू आता तुम्हाला रस्त्यात परत.
इथं आम्ही चहा प्यायला थांबलो होतो शिरपूरच्या मागे आहे पन्नास किलोमीटर. हे भाऊ भेटले, खूप चांगले भाऊ हे. आम्ही नाशिकचे भाऊ.
हो, स्पिटी व्हॅली जाऊन राहिले, दोन धाम यात्रा आहे त्यांची.
चला येऊ का दादा?
तर बघू शकता आम्ही आता शिरपूरच्या मागे कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर आणि आम्हाला आता खतरनाक पाऊस लागलाय ना, काहीतरी पडदे खाली करून घेतले, सारखं येत जाऊ राहिलं पाऊस, त्याच्यामुळे तर वाढीचेच काम आहे. पोरं खुश आहे, थोडस सपोर्ट लागलाय. चांगलं बांधता नाही आलं आम्हाला अजून, पण मग समज थांबल्यानंतर चांगलं बांधून घेऊ, म्हणजे वाढ होणार नाही. बघूया आता काय होतं काय. आणि आपण मागच्या ज्या ठिकाणी मुक्कामी होतो जॉईंट इयर शोरूमला, तिथं चाललोय आता. बघू आपण आधी दोन टर्न मारायचा का शोरूम मध्ये एंट्री आपल्याला. तुम्हाला याच्यामध्ये दिसत खाली उतरलं की दाखवतो सगळं. तर फायनली पोहोचलोय आपण आता शोरूमला. बघू शकता इथं जॉईंट शोरूम, इथं ट्रॅक्टर लावेल जॉईंट, तुम्हाला दिसू शकता. मागच्या वर्षी आपण जिथं थांबलो त्याच आधीच आलोय परत आपण. आणि तिथं वर आमची रूम आहे जागावर. हर्षाने काय घेतलं हातात गॅसची शेगडी, मेन मेन वस्तू ठेवून दिला जाईल आणि हलके हलके वस्तूच घेऊन राहिला.
हलक्याने बनवायचंय बाबा जेवणाला.
ठीक आहे चला, ही गॅस टाकी सोडून घेतो मी, वर घेतो. जार पण घ्यायला लागलं वरती, ते लक्षात असू द्या. ठीक आहे आता वर जाऊ, काहीतरी बनवून मग दाखवतो तुम्हाला काही प्लॅन आहे आमचा. काय ऋषी काय तुमचं एवढा पसार होता आमचा ट्रॅक्टर, बघू शकता हर्षा बसला इकडं आता उभं आहे इकडं.
जा, हे घेतो ना.
आपल्याला थोडंसं हे करून घेऊ, इकडं बसू आता चालतो इकडं काहीतरी करून घेऊ आपण मस्त एकदम ओके मध्ये. बघू चला काहीतरी नियोजन लागत का, पहिल्यांदा फर्स्ट आहे आपण आज काहीतरी करणार आहे. बघू चला काहीतरी. शकता भाजी जागा गरम केली आहे आणि आता पोळ्या आहे, तर एवढं वाया जातील सकाळची घरचे एवढं येऊन दिली, तर ह्याच पोळ्या आता आम्ही परत गरम करायचा प्लॅन आहे आमचा. पोळ्या गरम करून घेऊ आता मस्त, थोडं गरम करून घेतलं ना मग टेन्शन नाही, एकदम ओके होऊन जाईल काम. इकडं हा बसलाय बघा असा, हा चालू आहे काम चालू आहे. तर आमचे <coughs> भाजी पोळ्या झाले सगळं रेडी. आता भाजीकडे घेऊ, टाटल्या घ्या ना, डिश बिश घ्या ना सगळं इकडं घेतलंय सगळं. बघू शकता इकडं आता इकडं किड इकडं फॅन खाली बसा. आता इकडं आम्ही जेवायला बसून घेतोय. बघू शकता बटाट्याची भाजी आहे, पोळ्या आहे. आता पोळ्या हवे थोडीशी कडक होतील पण मग ठीक आहे, घेऊ सहन करून, काय अडचण नाही. भाजी बिजी वगैरे हे करून घेऊ आणि पोळ्या बिळ्या एकदम ओके राहील. आज जेवण करू मस्त ताटमध्ये जेवण करू. तो भूक लागली सारा सकाळची उपाशी आहे. आणि ते झाल्यानंतर मस्त पाहू आता काय ठीक आहे सर, आधी जेवण करून घेतो आम्ही तट आणि मग भेटू तुम्हाला. तर फायनली जेवण बिवणं झाले आमचे एकदम ओके मध्ये आणि आता झोपायची तयारी आहे. हिने तर आथरलंय, बघू काय नियोजन लागलं तरी झोपून घेऊ आता मस्त पटकन. बरं ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या. असं झोपून घ्यायचं तटमध्ये मला आता झोपू का? चला, गुड नाईट.